आणि मला आज आचार्य अत्रेंची आठवण आली. आचार्य अत्रे असते तर म्हणाले असते की गेल्या 10,000 वर्षात एवढा बोगस अर्थसंकल्प मी पाहिला नव्हता. या अर्थसंकल्पात मी सभागृहात बसून अर्थसंकल्प कसा मांडला जातोय त्यातल्या काही गोष्टी जेवढे आकलन आहे तेवढं समजून घेण्याचा प्रयत्न मी केला. साधारणतः जर का त्याचं सार काढायचं झालं तर उद्या सूर्य उगवणार आहे, सर्वांना प्रकाश मिळणार आहे आणि व्हिटॅमिन डी सुद्धा तुम्हाला त्यातनं मिळेल, अशा आशयाचा हा अर्थसंकल्प आहे. मला एक असं वाटतं की निवडणुकीच्या काळामध्ये वारेमाप जाहिराती केल्या गेल्या होत्या निवडणूक लढताना महायुतीकडनं. त्यातली एक जाहिरात मी इकडे आणली. आता त्याची खालची जी ओळ आहे ती ओळ बदलायला पाहिजे. मारल्या होत्या थापा भारी आणि महाराष्ट्र केलाय कर्जबाजारी, ही ओळ घेऊन त्यांनी आता पुढे जायला पाहिजे. आणि आम्ही थापा मारू पण थापा मारण्याचं आम्ही थांबणार नाही, हे एक त्यांचं आता घोषवाक्य झालेलं आहे.